एकदा एक उंदीर फिरत फिरत जंगलात गेला. तिथे त्याला एक माकड आणि एक मांजर भेटले. हळूहळू त्यांची घट्ट मैत्री जमली. एक दिवस त्यांनी काहीतरी चांगला बेत करण्याचे ठरवले. सर्व बोलणी करून झाल्यावर त्यांनी खीर बनवण्याचे ठरवले. माकड म्हणाले, मी साखर घेऊन येतो. मांजर म्हणाले, मी दूध घेऊन येते. आणि उंदीर म्हणाला, मी शेवया घेऊन येतो. तिघांनी खीर बनवायला सुरुवात केली. खीर जवळपास पातेलेभर झाली होती आणि खीरीला मस्त सुगंध सुटला होता. असे वाटत होते खीर खूप मस्त झाली आहे. खीर खाण्याच्या आधी माकड म्हणाले उंदराला आणि मांजराला, चला आपण सर्व आंघोळ करून येऊ आणि नंतर खीर खायला बसू. पण खीरीचा वास घेऊन मांजराच्या तोंडाला आधीच पाणी सुटले होते. त्याला आत्ताच खीर खायची इच्छा झाली होती. मांजर म्हणाले, तुम्ही दोघं जावा, मी इकडेच थांबते. ही खीर मी चांगली शिजवते. माकड आणि उंदीर म्हणाले, ठीक आहे. आणि ते दोघं आंघोळ करण्यासाठी निघून गेले. मांजरीच्या तोंडाला आधीच पाणी सुटले होते. ते गेले आहेत हे बघताच मांजराने विचार केला, थोडी खीर खाऊन बघते, थोडी काली तरी यांना काही समजणार नाही. तिने थोडी खीर खाल्ली, पण तिला अजून खीर खावी वाटली. तिने पुन्हा खीर घेतली. असे करत करत सगळी सगळी खीर खाऊन टाकली. थोड्या वेळाने माकड आणि उंदीर आंघोळ करून आले आणि पाहतात तर काय, खिरीचे पातेले रिकामे, त्यात खीर नव्हती. माकड आणि उंदीराने मांजराला विचारले, खीर कोणी खाल्ली? मांजर म्हणाले, मलाही माहीत नाही, तुम्ही गेल्यावर मी थोडा वेळ झोपले होते. मग माकडाने खीर कोणी खाल्ली आहे याचा तपास लावण्यासाठी एक घागर घेतली आणि सर्वजण नदीवर गेले. माकडाने घागर पाण्यात पालथी ठेवली. त्यावर उभे राहून म्हणाले, हुप हुप करी वरचे डोंगरी, जर मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर उभा राहिला आणि म्हणाला, चू चू करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. पण तेव्हाही घागर बुडाली नाही. आता मांजराची बारी आली. मांजर आधीच घाबरले होते. ते घाबरत घाबरतच घागरीवर उभे राहिले आणि म्हणाले, म्याऊ म्याऊ करी वरचे डोंगरी, जर मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. मांजराने हे बोलताच घागर बुडू लागली. मांजर पाण्यात बुडाली. माकड आणि उंदीराने तिला मदत सुद्धा केली नाही. अशा प्रकारे चोरून खीर खाल्ल्याची मांजराला शिक्षा मिळाली. तात्पर्य, नेहमी खरे बोलावे.